Beed citizen live update.
शहरातील नगर रोड ते पालवण चौक या 1.75 किलोमीटरच्या रस्त्यावर प्रचंड खड्डे झाले आहेत. त्याचबरोबर मदर तेरेसा चौक ते अंकुश नगर मुख्य रस्ता, विठ्ठल चौकपर्यंतचा रस्त्याची देखील अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. एवढे प्रचंड खड्डे पडलेले असतानाही नगरपालिका कसलीच दखल घेत नसल्यामुळे साहस आदोडे, नितेश उपाध्ये यांच्यासह त्या भागातील नागरिकांनी आज दुपारी खड्ड्यांच्या पाण्यामध्ये लोटांगण घेत नगरपालिकेचा निषेध नोंदवला आहे. नगरपालिका हाय हाय असं म्हणत आंदोलकांनी थेट खड्ड्यात बसून आंदोलन केले. दरम्यान नगर रोड, पालवण चौक या रस्त्यांसह छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बशीरगंज, राजुरी वेस, जुना बाजार या रस्त्यांवर प्रचंड खड्डे पडले आहेत. मात्र नगरपालिकेने खड्डे दुरुस्त करण्याऐवजी लोकांवर खड्ड्यांमध्ये लोटांगण घ्यायची वेळ आणली आहे. बीड शहरात प्रत्येकजण नगरपालिकेच्या नावाने रोष व्यक्त करत असतानाही नगरपालिका प्रशासनाला त्याचे काहीच वाटत नसल्याने त्यांनी नाकला गुंडाळली असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होऊ लागला आहे. तर आमदार संदीप भैयांची भेट, म्हणाले प्रयत्न करणार. आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी नागरिकांच्या लोटांगण आंदोलनास्थळी भेट दिली आहे. यांच्याशी चर्चा केली आहे. आंदोलकांच्या मागण्या ऐकून घेतल्या. हा प्रश्न या भागातील नागरिकांसह माझ्या देखील जिव्हाळ्याचा आहे असं सांगत या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासन व प्रशासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचा शब्द आमदार संदीप भैया यांनी आंदोलकांना दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.